हा, केदार खूप थांब थोडा वेळ, मग त्याला नंतर बाहेर काढतील मला वाटतं. केदार बसेल. मारला. पण काय कर्ज काय नाही, मॅचेस कमी होत असतील ना, है ना?
कशाला कमी होतात?
कबड्डीच्या होत असेल.
पेण बीडमध्ये काय कमी?
नाही, कर्ज त्या साईडला.
तर कर्जत पेणला येऊ शकते.
कोण?
हा, पैसे झाले असतील तर इकडे या ना.
नाही, ते आहे समजा, पण त्यांची टीम पण कडक होते ना.
मग चांगला संघ होता तो.
हम्म.
केदारचा कवर लावला बघ. पोरं असतील ती चिवट असतील. पण वाटतेच चिवट आहे पोरं. बॉडी ठाक आहे सांगा.
तर मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी सामना सुरू होतोय पांडबादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारआंबोली. मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी सामना सुरू झालाय गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवला. त्यानंतर होणारा सामना मैदान क्रमांक एक साठी मरीदेवी धेरंड वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर आणि मैदान क्रमांक दोन साठी Morya Nagaon versus S K sports Kehil. या पुढील चारही संघानं आपण तयारीत राहायचं आहे. लक्षात घ्या, पुढील चारही संघ आपण तयार राहा.
कंटिन्यू मस्त मारली रे.
चालू सामना अतिशय सुंदर असा सामना आपण पाहणार आहोत. पांडबादेवी रायवाडी हा गतवर्षीचा खऱ्या अर्थानं द्वितीय क्रमांकाचा मानकरी असणारा संघ आहे. प्रशांत जाधव या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय. रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाईपटूंमध्ये ज्याचं नाव घेतलं जातं असा हा प्रशांत जाधव या ठिकाणी चढाईसाठी आलाय. कारण मगाशी आपण पाहिलं असेल पहिल्या फेरीमध्ये या ठिकाणी खाराबोली संघ आहे. खाराबोली संघानं जय हनुमान धेरंड या संघाला त्या ठिकाणी पराभूत केलं होतं आणि दुसऱ्या फेरीमध्ये या ठिकाणी प्रवेश मिळवला. आता मात्र रतीश अर्कशी हा देखील एक चांगला चढाईपटू आहे. अर्थात मुरुड तालुक्यातील हा संघ आहे. मुरुड तालुक्यातील खऱ्या अर्थानं उत्तम आणि सर्वोत्तम खेळ करणारी ही टीम आहे. आज पाहायचा त्यांचा परफॉर्मन्स या ठिकाणी कशा पद्धतीनं असेल. आता मात्र समाधान मोरे, समाधान मोरे हा देखील युवा कबड्डी असेल किंवा एक युवा कबड्डी स्टार म्हणून खऱ्या अर्थानं ओळखला जातो. एक चांगली खेळी समाधान मोरेच्या माध्यमातून केली जाते.
केदारचा फॅन आहे तो.
आता महेश तोडणकर चढाईसाठी पाहतोय, कारण एक प्रत्येक खेळाडू या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघावर मात करत असताना आपल्या संपूर्ण कॉन्फिडन्ससह आत्मविश्वासासहित या मैदानावर मात्र उतरलेला असतो. आता मात्र खारआंबोली संघासाठी एक मोठं आव्हान म्हणायला हरकत नाहीये, कारण त्याच्यामध्ये सगळेच स्टार खेळाडू आपण पाहतोय. अर्थात पांडबादेवी रायवाडी या संघामध्ये प्रशांत जाधव पुन्हा एकदा चढाईसाठी या ठिकाणी येत आहे. प्रशांत जाधव देखील या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे मिळवतोय. पांडबादेवी संघाच्या कडे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं समाधान वाटतंय ह्या कबड्डीचं, कारण निश्चितपणे एक भरगच्च टीम या ठिकाणी एक समाधानकारक अशी टीम आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक खेळाडू एक गुणवत्तापूर्ण खेळाडू त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र केदारलाल यांना मात्र स्वतः या ठिकाणी भूमिका घेतली आणि अर्थात किंवा धीरज भोईरवाडे असतील,
रायवाडीमध्ये कोण असा स्वयंपाक केलेला
भविष्यात आपले खेळाडू या प्रो कबड्डीमध्ये गेले पाहिजेत. मित्रांनो, हे स्वप्न उराशी बाळगून आपण तशा पद्धतीने या ठिकाणी खेळ करणं अपेक्षित आहे. पुन्हा एकदा प्रशांत जाधव एक चढाईचा बादशाह म्हणून खऱ्या अर्थानं या खेळाडूला ओळखलं जातं. तिकडे मात्र मैदान क्रमांक दोन वर बारा दोन असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय, तो म्हणजेच दिवलाम श्री गणेश जाणार, कारण कुठेतरी रोजगारानिमित्त बाहेर पडलेला आमचा कबड्डीचा चाहता वर्ग हा ऍडजस्टमेंट करून आता हळूहळू इथे येणार. मग संध्याकाळी आठला सुटणार, कुठेतरी सूट मिळून सहालाच सुट्टी घेणार, परंतु मैदानाकडे वळणार, कारण ही आवड आणि आवडीसाठी सवड करणारा आमचा रसिक प्रेक्षक वर्ग या विभागातला आहे. सुंदर. आता मात्र इथे खऱ्या अर्थानं अजिबात इथे मात्र चांगले प्रयत्न पांडबादेवी रायवाडी या संघाकडून मात्र केले गेले आणि चढाई बादलाला मात्र या ठिकाणी येता येता थांबवलंय. हे थांबवण्याचं सामर्थ्य मात्र दाखवलंय या ठिकाणी. अर्थात विराज असेल, विराज देखील एक उत्तम आणि सर्वोत्तम कोपरा रक्षक म्हणून गेली अनेक वर्ष कबड्डीची सेवा करणारा खेळाडू आहे.
पाच तरी होते तो.
अर्थात आता आपण पाहिलं एक शरीर सौष्ठव या क्षेत्राकडे खऱ्या अर्थानं वळलेला आहे. खूप चांगली आपण शरीरयष्टी विराज राणे याच्याकडे देखील आपण पाहतोय, कारण खऱ्या अर्थानं आपल्या शरीराला आकार आणि या आकाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कबड्डी क्षेत्रामधील पदार्पण असेल. हे अनेक वेळेला शरीरयष्टी आणि कबड्डी हे जोडून येणारे या कबड्डीचे भाग आहेत, म्हणून आपल्याकडे शरीरयष्टी असणं गरजेचं आहे, बळकट शरीरयष्टी असणं गरजेचं आहे, कारण निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास्तव्य करत असतं आणि म्हणून व्यायामाने शरीर बळकट बनवायचे. पुन्हा एकदा समाधान मोरे, एक लांब लचक असं नाव या ठिकाणी, परंतु काहीशा अक्षरांनी मात्र त्याचा शेवट झालाय. असा हा समाधान खऱ्या अर्थानं समाधान देणारा खेळाडू आहे. चला लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल मैदान क्रमांक एक साठी मरीदेवी धेरंड वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर आपण तयार राहायचं आहे. या दोनही संघांना आपण तयार राहा. धेरंड वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर आणि मैदान क्रमांक दोन साठी Morya Nagaon versus S K sports Kehim या संघानं मात्र तयार राहायचं आहे.
आयला हम्म. काय त्याचं नाव काय ते ठाकूर ना,
कबड्डीचा वाढता प्रचार आणि प्रसार पाहता आपण या कबड्डी क्षेत्राकडे अनेक नवतरुण आकर्षिले जात आहेत.
विकी ना,
आता मात्र इथे आमचे प्रधानकर तरी देखील एवढी मोठी गर्दी ही ऍडजस्टमेंट केलेली आमची सगळी मंडळी आहे. कुठेतरी ऍडजस्टमेंट करून इथे कबड्डीसाठी, कारण ही उत्सुकता लागली होती या क्षणाची, या दिवसाची, कार्तिक एकादशीची. मग ऑटोमॅटिकली पावले इकडे मात्र लागली या कबड्डीच्या मैदानाकडे. पांडुरंगानं मात्र खेचून आणली आणि आता मात्र हा कबड्डीचा गोतावळा खूप मोठ्या प्रमाणावर दिसायला लागला. कारण चाहत्यांशिवाय कबड्डी खेळाडूंना देखील मजा नसते, कारण ही मजा आणण्याचं काम मात्र आपल्या माध्यमातून होतोय. तिकडे चौदा तीन, इथे मात्र आपण पाहतोय खारआंबोली मुरुड वर्सेस पांडवादेवी रायवाडी. आणि वा, दोनही संघ सुंदर अशा गणवेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही संघांचा चांगला गणवेश, कारण कबड्डीमधील नीट नेटकेपणा हा आपल्या गणवेशाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समोर येत असतो. सुसूत्रता, चांगलेपणा आणि आकर्षितपणा अर्थात हे गणवेशाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या समोर येत असतो. पुन्हा एकदा समाधान. सहा वर्सेस एक असा खेळ. लक्ष लागलंय, नजर मात्र लागले या खेळाकडे, कारण दृष्ट मात्र लागणार. वनवे पाले म्हटलं की एक आकर्षक कबड्डी त्या ठिकाणी शिवकृपा नागाव असेल आणि नूतन म्हसोबा पेझारी असेल, असे तीन संघ भविष्यातील काही वर्षांसाठी नव्हे तर भविष्यासाठी ते बाद केलेत.
शांत राहा, कबड्डी बघ.
म्हणजे अशी ही अंमलबजावणी ह्या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून होते.
हम्म. हम्म.
पुन्हा एकदा रतीश आरकशी.
म्हसोबा पण बाद केला टीम मधून आला नसताना बाद केलं.
कोणला
म्हसोबा.
तो बेजारीला
हम्म.
जा तिथं वाटी.
संध्याकाळी भजनांचे कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहेत. कपाळी केशरी गंध पांडुरंगा तुझा मला छंद. खऱ्या अर्थानं अनेक भाविक देखील या ठिकाणी पांडुरंगाचं, रुक्मिणी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा येत आहेत. असं हे सुसंस्कृत गाव. पुन्हा एकदा प्रशांत जाधव. कबड्डी खेळाची खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण सुरुवातीलाच प्रशांत जाधवला जी भव्य पर्जळी आपण झाली नागाव या ठिकाणी, त्यावेळेला प्रशांत जाधवला विभागानं प्रत्यक्षदर्शी सुरुवातीलाच पाहिलं होतं. नंतर मात्र खेळाचा वेग वाढत गेला.
हम्म त्या मध्येच हे केलं.
आता मात्र अमर्याद वेग धारण करणारा खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं.
हम्म. मध्येच हा हे केलं बस प्लेयरने रेडला होता केदारने पण लगेच हे केलं.
रायवाडी संघाचं प्रतिनिधित्व आता या ठिकाणी केलं जातोय. रायवाडी संघ देखील एक जुना जाणता, अनेक वर्षांचा अनुभव असणारा रायवाडी संघ आहे.
अरे रे
गेली अनेक वर्ष, गेली अनेक दशकं ही रायवाडी संघ खेळतोय. तसेच खाराबोली संघ देखील खऱ्या अर्थानं मुरुड तालुक्यातील जुना संघ आहे. खाराबोली संघाकडे देखील अनेक वेळेला आयोजक म्हणून खाराबोली संघ गेली अनेक वर्ष जुन्या कबड्डी खेळायला समाधान पुन्हा एकदा एक समाधानाची ढेकळ मात्र देतोय.
हा ह्यांना बोलू तू भीमाला काय बोलू, त्या भीमाला काय बोलू, एक राऊंड सहज निघाला.
दोन गुण आपल्या संघासाठी मिळवतोय असताना आपण पाहतोय.
हम्म.
कारण मुरुड तालुका स्तरीय तालुका लिमिटेड कबड्डी स्पर्धांमध्ये असेल किंवा मुरुड लीगमध्ये नेहमीच रामा मंडळीची एक चांगली भरारी मुरुडमध्ये नेहमीच आम्ही पाहत असतो. आता मात्र जिल्हास्तरीय कबड्डीसाठी या ठिकाणी सज्ज झाला आहे. पुन्हा एकदा प्रशांत प्रशांत जाधव
अरे चल शिवाय गेलं पोराला.
युवा कबड्डी खेळाडू, अर्थात रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे. रायवाडी संघामध्ये जर आपण पाहिलं असेल तर संकेत बांदकर असेल, केदार लाल असेल, विराज राणे असेल, प्रशांत जाधव असेल, सगळ्यांनीच खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. समाधान असेल, कारण एक मोठा अनुभव या सर्व खेळाडूंकडे या ठिकाणी आहे. सामनाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रवीण कदम, रणजित तुंतुणे आणि सचिन पाटील अशी मैदान क्रमांक एक वर मात्र ते मात्र आपली भूमिका या ठिकाणी मांडत असताना आपण पाहतोय. सेकंड कॉल मध्ये सेकंड कॉल चारही संघांना या ठिकाणी दिले, लक्षात घ्या. दुसरा पुकार चारही संघांना दिलेला आहे. तिकडे चौदा अठरा जवळपास चांगला संघर्ष मात्र मैदानावर त्या ठिकाणी होणार असं वाटतं, कारण शहापूर संघ देखील त्यांच्या गुणांच्या जवळपास जात असताना आपण पाहतोय. ही कबड्डी आहे, किंवा काय घडेल हे मात्र सांगता येत नाही मित्रांनो. एखाद्या पकडीनं, एखाद्या गुणानं देखील आपल्या संघाचं चित्र बदलू शकतं. तीच कबड्डी आहे.
ये फायनल आहे आपल्या
गतवर्षी आपण कबड्डी स्पर्धा पाहिली होती आणि गतवर्षानंतर पहिली कबड्डी या ठिकाणी खेळली जाते.
फिक्स आहे. हा वेली आहे.
जे सरावामध्ये कबड्डी खेळाडू नसतात त्यांना मात्र कुठेतरी आजच्या दिवसाचा कुठेतरी त्रास होणार, कारण पहिली कबड्डी असल्या कारणानं कुठेतरी अंग भरणं, कुठेतरी पाणी खेळाडू या पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, परंतु काही खेळाडू हे डायरेक्टली या ठिकाणी मैदानावर उतरलेले असतात, मग त्यांना कुठेतरी त्रास होण्याची शक्यता असते.
आता येतील ना हम्म तेच
त्या ठिकाणी लाईनमॅन्स आहेत, लाईनमॅन्स आहेत, काळजी करू नका.
लाईन
लाईनमॅन्स हा त्या ठिकाणी काळजी करू नका.
छोटा पोर यार समजून घ्या.
एक तर कोण राहणार तर बाहेर
चाला तर तुम्हाला तो बोलाल आईचा बद्दल.
पुढील संघ आपण तयार राहायचा आहे मैदान क्रमांक एक साठी आणि मैदान क्रमांक दोन साठी.
इथून घर इथे.
आता मात्र दुसऱ्याच फेरीमध्ये श्री विठ्ठल कोपरपाडा हा मैदानाच्या बाहेर पडला, अर्थात त्या स्पर्धेच्या
टीम पण आहे ना, कडक आहे.
ते फायनलचाच मॅच आहे.
बाहेर पडलाय.
हम्म
रायवाडी मात्र या ठिकाणी निश्चितपणे
गॅरंटी आहे ना.
या स्पर्धेमध्ये टिकून आहे.
मयूर, अरे
सुंदर एक चांगलं या ठिकाणी मध्यरक्षकाची भूमिका संकेत बानकर, ज्याने महाराष्ट्राचं देखील प्रतिनिधित्व केलं आहे, तो पोलीस संघामध्ये देखील आपल्या अर्थात महाराष्ट्राच्या संघामधून खेळतो असा हा संकेत बानकर आहे.
ऋतिक, ऋतिक पाटील
अरे एवढा आत गेला तो.
बुटके आहे ना,
हो हो, क्या बात.
स्पीड आहे रे, स्पीड आहे,
इथे मात्र पुन्हा एकदा दोन गुण आपल्या संघासाठी समाधानच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवले जातात.
स्पीड आहे त्याला.
सोशल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा ही मयूरजी रायगड जिल्ह्यामध्ये दिसत असते आणि आता देखील
हम्म.
या ठिकाणी या सामन्याचं जरी युट्यूब लाईव्ह नसेल तरी आमचा मयूर मात्र हे काम निश्चितपणे करतोय.
हे आहे सहा एकोणीस
मयूर आपल्याला देखील धन्यवाद देण्यात येतोय, कारण आपल्या चॅनलवर आम्हाला या कबड्डी स्पर्धा पाहायला भेटत आहे.
एकोणीस.
एकोणीस.
लक्षात घ्या, सामनाधिकारी प्रत्येक संघामधून या ठिकाणी जो संघ पराभूत होणार आहे ना, त्या पराभूत संघामधून एक सर्वोत्कृष्ट खेळाडू काढायचा आहे. त्याच्यासाठी अर्थातच आमचे बाबू वाडकर यांच्याकडून सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे. अर्थात उत्कृष्ट खेळाडू म्हणून त्याला हा किताब दिला जाणार आहे, हे सन्मान चिन्ह मात्र दिलं जाणार आहे, कारण त्याचे सुद्धा प्रयत्न असतात. मग त्याला सुद्धा कुठेतरी या स्पर्धेची आठवण म्हणून किंवा आपण केलेलं कार्य हे कुठेतरी दिसलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून मग बाबू वाडकर यांनी विचार केला.